akola शहरातील जेतवन नगरमध्ये एका युवकावर किरकोळ कारणावरून चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. या घटनेत या युवकाचा मृत्यू झाला. करण चितडे असं या हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. या दरम्यान या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले अशी माहिती आहे. या घटनेत मृतकाचे साथीदार 3 जण गंभीर जखमी झाले आहे. तर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर खदान पोलीसही दाखल झाली होती. या दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला असून या प्रकरणी तिघांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. नेमकी हत्या का करण्यात आली याचे कारण आताही अस्पष्ट आहे.
नेमकं काय झालं?
भाऊ, मला काहीच माहित नाही. रविवारचा दिवस आहे, पोरं घरी होते. कामावून घरी आला, हप्ताभर काम करते आणि आज घरी ठेवलं त्याले, तर ते म्हणजे सुट्टीच होती, पगारीचा दिवस होता म्हणून घरी ठेवलं त्याले. तर ते पोरग गेलं म्हणे, आई मी येतो म्हणे, इकून पगार आणतो, मी येतो. तर ते पोरासंग तिकडेच राहिलं. मग मी घरातली साफसफाई करायला देखली, मा पोरीचं लग्न आहे मोठ्याचं. तर ते असा निरोप आला की आई ये म्हणले का नाही मारू राहिले हे लोक, म्हणून मी येऊ राहिली. तर मग पोराची तिकून आल्याबरोबर पाहतो ते लाशच दिसली. तर मग फक्त एवढंच सांगलं त्यांना की बा मला मारू राहिले, हे नाही माहित की काय खूप चाललं काय नाही.
कोण कोण मारलं, काय नाव?
विक्की आणि परशी परशी खाय एक कोण आहे ते, कारण की नाव नाही मला माहित. तिकडल्या लोकांची मी काय नाव घेऊ, पण परची खाय.
विक्की आणि
हा.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.